मुंबईतल्या लोकलमध्ये महिला प्रवाशाला मारहाण करण्यात आली आहे. जागेच्या वादातून या दिव्यांग महिला प्रवाशाला मारहाण झालेली आहे. सीएसएमटी अंबरनाथ लोकलमध्ये ही घटना घडली. तर या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालाय. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. जागेच्या वादावरून हा वाद झालेला आहे. त्यानंतर हाणामारीपर्यंत हा संपूर्ण प्रकार पोहोचला. सीएसएमटी अंबरनाथ या लोकलमधली ही घटना आहे.
माझ्यासोबत ट्रेनमध्ये चढल्यावर मला तिथे जागा पाहिजे नव्हती बसायला. तर जे आम्ही हँडिकॅप असताना, आम्ही ब्लाइंड असताना आम्हाला बसायला जागा भेटत नाही. चेन खेचली तर चेनचा काय प्राय होत नाही आणि त्याच्यापेक्षा आणि ते लोक आम्हाला मारतात आणि चांगले लोक बसून सुद्धा आम्हाला बसून देत नाही.
कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर आपण तिचा सविस्तर जबाब नोंद केला आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. डिटेक्शन टीमने आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आम्ही आता फिर्यादी महिला, आरोपी महिला यांची मेडिकल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.